नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनल successful future begins मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पंधरा ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वजण आतुरतेने पाहत होते त्या मंगलमय दिवसाची वाट. सर्वजण आतुरतेने पाहत होते त्या मंगलमय दिवसाची वाट. उगवली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करणी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, माझे गुरुजन आणि माझ्या मैत्रिणी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. ही सकाळ प्रत्येक भारतीयासाठी अशी काही वेगळी होती. सुमारे दीडशे वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला आज स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. फक्त लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. मित्रांनो, आज इथे आपण प्रसन्न मनाने व हसत मुखाने बसलेलो आहोत. हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. मित्रांनो, ह्या स्वातंत्र्याची कथा फार मोठी अशी वेगळी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनान्यांचे योगदान यामुळे स्वातंत्र्याची स्वप्ने साकार झाली. केवळ सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून व्यसनाधीन बनवून सामाजिक व धार्मिक पिढी निर्माण करत आहे. ते आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, अशा समाजविघातक, देशविघातक शक्तीला त्वरित आळा घालणे व त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. तसेच तरुणांनी सावध होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या देशाला स्वतःचे सुवर्ण इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे. आज प्रत्येकाला वाटते आपला देश विश्व महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरु बनायला पाहिजे. मित्रांनो, आपला देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसाने समृद्ध बनायला पाहिजे. आपल्या देशात कोणत्याही नव्या टेक्नॉलॉजीची आवश्यकता नाही, तर समता, बंधुता व एकतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. मित्रांनो, कोणत्याही मंत्रतंत्राची गरज नाही, तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. मित्रांनो, स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षांनंतरही आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार अशा समस्यांशी लढत आहोत. ही आपल्यासाठी अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. मित्रांनो, आपल्या महापुरुषांनी जसे इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, तसे आपण महागा गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार अशा गोष्टी, वाया वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूयात.
तसेच आपल्या देशाला यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवूयात. आपल्या देशातील दारिद्र्यता, निरक्षरता, समानता या गोष्टी सोडविण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मित्रांनो, आपण सुवर्ण भारत निर्माण करूयात आणि आपल्या महान स्वातंत्र्य सेनान्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता भारत मातेच्या संरक्षणासाठी सज्ज होऊयात आणि आपल्या देशाला विकसित बनवूयात. भारत माता की जय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.